आयर माघारी.
आणि घरी नेतात नांदल्यावर.
माफ्याला नको देऊ आयास.
तर इथं वरमाईला बर्फाचं पाणी बनवून ठेवलंय. आता नवरी नांदली ना का त्यांच्या अंगावर टाकते. ताई सर्वांच्या हळद लावते चेहऱ्याला. त्या पाठीशी बसल्यात वरमाई.
गाठीला पाणी हाती गंध उगलीला.
लग्नाचा दिवस आहे नांदाचा. तर बघा थंडा फ्लेवर फ्लेवर.
ब्लू लगून है, स्ट्रॉबेरी है, पाइनएप्पल है, किवी है, मोजिटो है आणि किवी.
किवी. हे बघा, सर्व फ्लेवर आहे इथं. तुम्हाला कुठला पाहिजे तो बघा. बघा, इथं नवरी नांदाला बसणार आहे आता. सर्व पब्लिक बघा. आता ताई पाणी टाकते मडक्यामध्ये बघा. तर इथं आले आता ईशिका नवरी. आता गोल गोल पाणी टाकते.
दुसरे भवारी बलगसये उंबरमा, दुसरे भवारी बलगसये उंबरमा, दर्यासारखे लाट सारखे वाहुरायवना, चौथे भवारी बलगसये उंबरमा, चौथे भवारी बलगसये
तर गाईज, बघू शकता, इथं वरमाईला बर्फाचं पाणी बनवून ठेवलंय. आता नवरी नांदली ना का त्यांच्या अंगावर टाकतील. इथं बसतील ना नांदाला पाठीमागं त्यांना. बघा, केसांना काय वरमाईच्या नांदाला बसल्यात ना त्यांच्या डोक्यात लावतात ताईचं.
ते बँकमध्ये रिटर्न पाहिजे.
बघा, नांदताना अशा पद्धत आहे आमच्या इथं, डोक्यात काहीतरी लावायचं. बघा कसे लावतात. आंब्याचा पाला वरमाईंच्या.
पाचा बोटी राम रामी केला त्यांना वैसा कारू केला केला काल कांबल केलं बुरता. अमिता वर्मा, अमिता वर्मा.
नवरीच्या हळद लावायला घेतलंय.
बरी दिसतंय. पाचा बोटी रामो रामी केल्या त्यांना बैसा कारू केलं केलं काल कांबल केलं बुर तांबर जशी वाचाया लागला वाची डोल्याचे ने तरी दियाचे ज्योतीला आमचा जरा नकरो राम आम्हाला लागला आई वाचांचा कामून निघून आला आपण बोल.
ताई सर्वांच्या हळद लावते चेहऱ्याला. त्या पाठीशी बसल्यात वरमाय. बघा.
माझा शेजारचा
आता इथं लाईन लागली पॉकेट द्यायला, नवरीला प्रेझेंट पॉकेट द्यायला. इथं ताई, तेजू बघा.
उभी
इथं कोमल पण आले, इथं बसले.
माझ्या शेजारचा
तर बघू शकता ही ढवलारी आमची ताई मस्त गाणी गाते.
पाणी तुमच्या बाईला गाठीला पाणी.
ताई, गावा गाणं.
तुमच्या बाईला गाठीला पाणी अतिगंध उगलीला, अतिगंध उगलीला तुमच्या बाई.
तर गाई, नवरी नांदायला बसले, सर्व जेवायला आले. करवल्या पण जेवायला आल्या. करवल्या तयार होच आहे ना, मग लवकर जेवायला <laughs> नवरी नांदतय. हे बघ, करवल्या दोघी जणी जेवायला आल्या. ताई सर, ताई, तेजू, ये जेवायला. तर गाई, बघू शकता लग्नाचं जेवण आमचं कसं, डाळ भात भाजी. हे बघा, अमृता पण बसले जेवायला, सर्व बसले. तर बघू शकता इथं जेवायला आले आहे कुंजूची फ्रेंड. कुंजू कुठे आहे? हम्म? कुंजूची झाली. मी तर जेवायला सगळे उठले नांदात. तर गाई, बघू शकता आता नवरी मस्त गोबा लावले आणि वरून पाणी टाकतात मडक्यातला, मोराची डिझाईन.
घ्या घ्या, पहिले पहिले तुम्ही घ्या, पहिले तुम्ही घ्या. जरा वरण टाका, वरण टाका. मावशी थांबा, मावशी जरा, मावशी बाजूला. हा, हात कर ना, हात कर ना असा. वरण वरण टाका या.
बघू शकता आता.
वला वली सगळी ती कशी ती आई ती. लगेच साऱ्या टाकू नका कोणी. कुठे ववली तर बालग हातीने वाल ग पायीने वाल कुठे आता कती मला वाली ती.
जे आहेत आजी नवरीची, बघा तुम्ही मस्त एकदम चालू.
कोणे वाट भावाचा पाटलो बहिणीला नेसवा बहिणीचा आयर मगारी.
आणि घरी नेतात नांदल्यावर.
माफ्याला नको ने आयास.
तैरवला आता आपण पण जाऊ तैरवला. तिथे साड्या टाकतील, साड्या टाकू. वरमाईला साड्या टाकतील.
नेला त्यांनी, कोणाचा होता त्यांनी नेला.
बघू शकता, आईला पण साडी टाकलंय लग्नात नांदल्यावर. चला, झालं ना, जायचं आता घरी. नांदाचा कार्यक्रम. घाम बघा गरम किती होतंय. चला, आता आम्ही घरी चाललो. हे बघा घाम किती उमास आलाय, ऊन बघा किती पडतंय. आता तयारी होत करायची आपल्याला. चला, जर तुम्हाला नांदाचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय. चाललो घरी, मेकअप करायला लग्नाला जायचंय. चला, बाय.